आई राजा उदो उदो सदानंदीचा उदो उदो श्री हिंगलाज माता की जयच्या गजरात श्री हिंगुलांबिका देवी मातेची अश्वारूढ रूपामध्ये मंगलमय वातावरणात छबिना मिरवणूक काढण्यात आली.
बुधवारी पूर्व भागातील गणेश पेठेतील भावसार समाजाची कुलस्वामिनी श्री हिंगुलांबिका देवी मंदिरातही नवरात्र उत्सवानिमित्त दररोज रात्री 9 वाजता मंदिर परिसरात छबिना काढण्यात येतो. दररोज एका वाहनावरून ही मिरवणूक असते. बुधवारी हत्ती वाहनावरून छबिना मिरवणूक काढण्यात आली. हलग्यांच्या कडकडाटात संबळचा निनाद, जयघोष अशा उत्साही आणि आनंदी वातावरणात श्री हिंगुलांबिका देवी मातेची छबिना मिरवणूक उत्साहात मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडली. दरम्यान श्री हिंगुलांबिका देवी मातेला मदुराई मीनाक्षी देवी मातेचं रूप साकारण्यात आलं होतं. यासह दररोज सकाळी अभिषेक, आरती, महापूजा आदी कार्यक्रमांना मान्यवरांसह भक्तगणांची गर्दी हिंगुलांबिका मंदिरात दिसून आली. बुधवारी पहाटे स्वप्नील सुरेश आकुडे यांच्या हस्ते देवी मातेला अभिषेक करण्यात आला. तर रात्री श्री हिंगुलांबिका देवी मंदिरात छबिना मिरवणूक तसंच आरती बापू शंकरराव ढगे यांच्या हस्ते तर नक्षत्र आरती सागर धर्मण्णा ढगे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी भक्तगणांनी मंदिर परिसर फुलून गेलं होतं. याप्रसंगी हिंगुलांबिका मंदिर समितीचे विश्वस्त पदाधिकारी तसंच कार्यकर्ते, भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते.